Hi guys, welcome to my new vlog. तर आता आम्ही जस्ट पोचलो आहे दोंदे कॉलेजला. Hi guys, welcome to my new vlog. तर आता आम्ही जस्ट पोचलो आहे दोंदे कॉलेजला, कारण की इथं थोडंसं मला सर्टिफिकेट घ्यायचे आहे, त्यासाठी आलो आहे. आणि तो जरा दुकान बंद आहे, दुकान नाही म्हणजे ऑफिस बंद आहे. सरांना फोन केला, सर येतात थोड्या उशिरात. आणि आम्ही क्लास संपवून आलो. आता क्लास पण 2-3 दिवसात चालू होईल. या चालवणार होता, पण मला बॅच दुसरी पाहिजे होती, because मला जायचे आहे. चला, आणि मी याला घेऊन आलो आहे. याला काम होता. कुठे काम होता म्हणजे बँकेमध्ये काम होता, पैसे जास्त झाले याला. आणि आता बँक सगळा करून आलो, आता जाऊ विराजकडे टाईमपास. विराजला फोन कर, कुठे बघ फोन, बघू काय बोलतो एक्झॅक्टली. चला थांब जरा, नंबर नाही दाखवतो, कर तू फोन कर.
बोल ना.
कुठे आहे रे?
घरी.
दुकानात नाही का?
का तू कुठे?
मी आलो आहे इकडे कॉलेजला आलो आहे सर्टिफिकेट घ्यायला.
आलाय का?
सर्टिफिकेट घ्यायला आलो आहे.
इकडे येता येता आमच्या क्लब हाऊस मध्ये घुस नाही.
आता तू जिम करतोयस?
हा, क्लब हाऊसला बसला आणि पोर आहे.
मग ठीक आहे, तर तू ये ना, एक काम कर ना, तू ये ना इथं कॉलेजला.
कुठं?
दोनले कॉलेजला.
गाडी नाही माझ्याकडे.
माझी गाडी घेऊन येऊ का?
ये ना बाबा.
काय तू, ठीक आहे, चल मग.
येस ना, गाडी नाही.
आलो आलो, थांब, थोडं उशिरात आलो.
डायरेक्ट क्लब हाऊस मध्ये इथे यांना फोन कर, म्हणण्याचा आवाज दे.
चालेल चालेल.
ठीक आहे.
हां.
अरे.
तो तर ऐकला वाजला, कंटाळा आला, जाऊ की नको आता. इथं वाट बघू, तिकडे जाऊ. सर्टिफिकेट कुठं भेटायचं तर नाही. फोन सरांना फोन करून बघतो आता, सर्टिफिकेट भेटायला लगेच निघू, नाही भेटला तर मग नंतरच आता कधीतरी. हा आमचा कॉलेज, दोंदले कॉलेज. 2 वर्ष काढले, 2 वर्ष. हां मग 2 वर्ष काढलं मी ते. कॅन्टीनमध्ये इकडे आहे, कॅन्टीनमध्ये नको, पैसे नाही आणले. चल.
कवरी कवरी मोबाईल नाही
मोबाईल इकडे चल. सो चला जाऊया आता घरी, कारण की कोणीच नाही ते. सरांना फोन करतो, मग जातो, निघतो. चला फोन करतो सध्या, मग परत चालू करू. सर्टिफिकेट काय भेटलं नाही, सर्टिफिकेट. जाऊया घरी. फोन केला तर जस्ट, नाही भेटला तर जाऊ द्या. कोणीच नाही ते यार, कंटाळा आलाय. लास्ट टाइम आलेलो किती गर्दी होती. इकडचा एरिया भारी आहे खूप. आमचं ग्राउंड, इथं आम्ही बॅटबॉल खेळलेलो, थोडक्यात राहिलेला, या मजा आली. इथं पण खेळलेलो, इथं पण खेळलेलो आम्ही बॅटबॉल. एवढी खराब मजा ना, मजाच मजा इथं मजा. तिथं ग्राउंड होतं ना, म्हणजे हा ते आहेत.
ग्राउंडच्या
उडतो मस्त बॉल. खो खो चालू होता पण जाऊ दे आता. आणि हा आपला 1 जानेवारीतला पहिला ब्लॉग आपला येतोय. आजच टाकू का उद्या टाकू ते कळत नाही, पण ठीक आहे, करायला सुरुवात केली, अचानक करायला सुरुवात केली. बाला बाला की कर म्हणून करतोय. तर जाऊया आता विराजकडे. Bye bye. तर आम्ही निघालो कॉलेजमधून आणि चाललोय त्याचा आता विराजकडे जायचा होता प्लॅन, पण आईला जायची पाहिजे इकडं. आज पूजा आहे, सत्यनारायणची पूजा आहे, तिकडे चाललोय आईला घेऊन. मला एक तो प्लॅन कॅन्सल, इकडे तरफ निघालो. चला जाऊया. पसंत तुम्हाला आता रस्ता माहिती आहे, सो कोणाला यायचं असेल तर सांगा मला, तुम्हाला घेऊन जाईल. पोचवी पोचवी म्हणजे भाडा करायचा का भाई? होणार भाई, माहिती आहे टिटवाळाचा मला रस्ता माहीत. 20 मिनिटात, 15-20 मिनिटात तुम्हाला पोचवील, जशी गाडी तसं तुम्हाला पोचवील मी टिटवाळामध्ये.
मी अजून टिटवाळ्याच्या मंदिरला पण गेलो नाही.
चल ना मग, तुझी गाडी घे, आपण जाऊ.
गाडी
घे नवीन घे ना,
जाऊ ना.
त्या जाऊ ना आपण. हाय गाईस, जसं मी घरी पोचलोय आणि गाडीची अजून
हॅलो, कुठे
बघा.
ये ना मग बाहेर.
काय करतो रे?
त्या ऋतिकचा या करायला घेतलाय जरा.
मग बाहेर घेऊन ये ना त्या.
नको आता, नंतर येतो.
मग जाऊ दे आता, झोपून घेतो मी.
नाही, झोपायचा नाही.
नाही, मी झोपायला आता.
खेळायचा नाही का रे?
लोका झोपले केला तर कसं काय?
लोका कोण झोपणार आहेत?
मी लोका काय केलं रे लोका.
मी स्वतः घरात राहतो ना बोलतो.
तू आता घरात बसलायस ना, लोकांना बोलतोस.
मी घरात टाइमपास करायला नाही बसलो ना.
मग आम्ही काय येड आहेत का तुझ्यासाठी? आम्ही तुझं काम असेल तेव्हा आम्ही याचा थांबाचा ना, आम्ही येडी.
आपण एवढा
जेव्हा त्या दिवशी काल माझं काम होता ना, पण मी तुझ्यासाठी आलो का नाही बाहेर?
चार्जिंगला लावलाय लॅपटॉप, लॅपटॉप चार्जिंगला लावलाय, त्याला USB लावले, मोबाईल कनेक्ट केलाय, माझ्या मोबाईलवरून ट्रान्सफर करतो.
ते धंदा सोडून दे, म्हणजे कट कर ना, तो लगेच थोडंच पाहिजे
एवढा चांगला बाहेर घेऊन येऊ का? काय कट कर?
त्या. काल पण माझा तुझ्या एवढा इम्पॉर्टंट होता, पण मी कट केला का नाही, थांबलो का नाही ब्लॉक करायचा?
काय काय? मग ते आता नाही केलं तर माझा अख्खा दिवस जाईल.
नंतर कर ना, काशी कर नंतर, रात्री घाल ना.
नाही, रात्री जायचे मला गावात पार्टीला.
अरे मग नंतर कर ना, तुला उद्याचा दिवस आहे. हा खेळायला येतं पोरं आहेत तर उद्या कोण नाही तर भाई, लक्षात ठेव.
उद्याचा दिवस कसा काय येतो? चाललाय उद्या.
हो, ऋतिकचा करा का?
रात्री कर ना 6 वाजता,
रात्री मी चाललोय.
7ला कर.
हो, 7ला कर.
मग सोड, चल विषय, जरा झोप जा तू.
येतो ना मी खेळायला येतो ना.
नाही मी मला नाही याचा निघ कर रे कट. याला खड्ड्यात गेलंय लोकांना ताप देतो नुसता.
हा. काय?
चला आता पिक्चर बघू. आज घरी आलो, मी काल पोचलो, फ्रेश झालो. तर हा ब्लॉग इथे स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. आणि हां, काल आम्ही पार्टी केली, पण ब्लॉग नाही काढला, कारण की काल शेवटचा मी तो ब्लॉग करत होता, तो मी अपलोड ऑलरेडी केला आहे. त्याच्या घाईमध्ये आणि त्याच्या टेन्शनमध्ये मी ब्लॉग करायला विसरलो. चला बाय बाय.